रोटरी क्लब मिडटाऊनच्या अध्यक्षपदी डॉ.चंद्रशेखर वल्हवणकर यांची निवड करण्यात आली. मावळते अध्यक्ष अभिजित म्हसकर यांच्याकडून त्यांनी सूत्रे स्वीकारली. सचिवपदी ॲड. शोभा सोमानी यांची निवड करण्यात आली. त्यांनी भालचंद्र दरेकर यांच्याकडून सूत्रे स्वीकारली. भारती विद्यापीठाच्या सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी प्रांतपाल संतोष मराठे, माजी प्रांतपाल पंकज शहा, सहाय्यक प्रांतपाल योगिता वैशंपायन, भारती विद्यापीठाचे चान्सलर प्रोफेसर शिवाजीराव कदम, सामाजिक कार्यकर्ते अंजनेय साठे आदी मान्यवरांच्या बरोबरच रोटरी पदाधिकारी, सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नवनिर्वाचित अध्यक्ष डॉ.चंद्रशेखर वल्हवणकर यांनी आगामी काळात नेत्रशस्त्रक्रिया, घनकचरा व्यवस्थापन, पर्यावरण, रक्तदान आदी विषयांवर विविध समाजोपयोगी प्रकल्प राबविणार असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रशेखर वलवणकर, रोटरी क्लब पुणे मिडटाऊनचा या वर्षीचा नवीन पदग्रहण समारंभ आज भारतीय विद्यापीठाच्या लॉ कॉलेजच्या ऑडिटोरियममध्ये संपन्न झाला. त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय विद्यापीठचे चान्सलर माननीय श्री शिवाजीराव कदम सर, त्याचप्रमाणे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर श्री संतोष मराठे, असिस्टंट गव्हर्नर यो यो असिस्टंट गव्हर्नर वैशंपायन मॅडम, डिस्ट्रिक्टचे सेक्रेटरी, डिस्ट्रिक्ट फाउंडेशन डायरेक्टर आणि माझे सर्व गेस्ट, माझे सर्व रोटरियनचे सभासद, ॲन्स आणि माझे सर्व पाहुणे हे आज कार्यक्रमाला हजर राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि 1 जुलैपासून माझं वर्ष सुरू होऊन 30 जूनपर्यंत हा एक वर्षाचा काळ आहे. त्या आगामी काळामध्ये आपण 1000 कॅटरॅक्टचे ऑपरेशन मोफत करणार आहोत. त्याचप्रमाणे वॉटर सेविंगसाठी आपण एक वॉटर एरिएटर बसवणार आहोत आणि घनकचरा प्रकल्प हा ग्रामपंचायतमध्ये आपण ओला आणि सुका कचरा एकत्र करून त्याचं विघटन करून पॅलेट्स तयार करण्याचं आपण काम करतो. धन्यवाद.